बीड जिल्ह्यामध्ये वंजारा समाज जास्त आहे, धनगर आहे, बाकी आहे आणि 70% OBC आहे. द्या वंजारा. आणखी कुठं द्या वंजारा. मी कुणावर टीका म्हणून करत नाही. जानकर साहेब माझे मित्र आहेत चांगले, माझ्याहून फार लहान आहेत. ते आंदोलनामध्ये आले. आम्ही तिथं हरिभाऊ शेळके साहेबांना उभं केलं होतं, त्यांचं माढ्यामध्ये चालू लागलं होतं. हाके साहेब येण्याच्या अगोदर माढ्यात चालू लागलं म्हणून मी आणि प्रकाश अण्णांनी माढ्यामध्ये कॅन्डिडेट OBCचा दिला नव्हता. हे जर आले तर आपण तिथं देऊ. ती चर्चा कुणाबरोबर होऊ लागली त्यांची? शरद पवार साहेबाबरोबर. अहो शरद पवार साहेबांनी ते ह्या जरांगेला सगळं खातपाणी त्यांनी दिलंय, बोंबललंय त्याच्याबरोबर. बरं ठीक आहे, तिथं राहिलं त्यांचं काहीतरी डिक्लेरेशन व्हायला लागलं, सगळं झालं, काहीतरी होणार ठरणार काहीतरी चाललं, टीव्हीवर बी आलं की लगेच 2 दिवसानं फडणवीस साहेबाकडं, शिंदे साहेबाकडं आणि अजितदादाकडं तिघायचं झालं की गळा भेट, पप्पी द्या पप्पी द्या चौकट. आणि तिथून ते म्हणले चला परभणीला जा. का माढ्याला जा म्हणले नाहीत? का माढ्याला जा म्हणले नाहीत? आणि त्यांचं काय गरज होती जाण्याची? कशाबद्दल गेला तुम्ही ह्याच्याकड त्याच्याकड त्याच्याकड? त्याचा सुद्धा फटका जानकर साहेबाला बसलेला आहे. तुम्ही कुणी माना न माना काही करा, जर जानकर साहेब स्वतः त्यांच्या पक्षाकडून जर उभा राहिले असते परभणीमध्ये तर तिथला मुस्लिम समाज, तिथला दलित समाज त्यांना झाडून मिळाला असता आणि 1 लाखाच्या जवळपास ती सीट आली असती. हे कधी आपण सुधारणार आहेत? कधी आपण समजून घेणार आहेत? कधी आपण हे काय करणार आहेत? म्हणून माझा सर्व त्याही नेते मंडळींना मित्रत्वाचा वास्तविक पाहता जे लहान असतील त्यांना अधिकाराचा सल्ला आहे, जे आमच्यापेक्षा मोठे असतील त्यांना आमचा मित्रत्वाचा सल्ला आहे की त्यांनी ते बाजूला घ्या, तरच OBC वरचं जे आलेलं गंडांतर आहे हे थांबेल, तरच थांबेल. जो बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आपण सुद्धा OBC वाल्यांनी, भटक्या विमुक्तांनी, 12 बोलतेदारांनी, सगळ्यांनी जर इमाने इतबारे जर बजावला की आपल्या ओबीसीच्याच माणसाला मतदान करायचंय, तर हे पाटलन देशमुख येऊ शकत नाहीयेत, असं माझं स्पष्ट मत आहे. कोणाला काय वाटतंय ते वाटू द्या. एखाद्या वेळेस मी कुठं उभा राहील, मला पाडतील, ह्याच्या पलीकडे काय करणार आहे? तर पाळलं तर पाळलं, काय हरकत नाही. पण आम्ही घेतलेला वसा हा टाकणार नाहीयेत. हा घेतलेला वसा हा ओबीसीच्या रक्ताला रक्त देणारी आमची अवलाद, आम्ही त्याच्यामध्ये जाऊ.